आज आपणा सर्वांनी जो बारा ते तीनचे शो बघितला धाप या चित्रपट चित्रपटाचा, तर योगेश घाडगे यांनी अतिशय सुंदर असं दिग्दर्शन केलेलं आहे आणि ग्रामीण भागातील पिक्चर असल्यामुळे सर्व निसर्गदृष्टी, निसर्ग सौंदर्य यात खूप व्यापलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा संदेश म्हणजे जे हिंदू मुस्लिम किंवा शीख ईसाई वगैरे हे जे आहेत आपल्या भारतामध्ये किंवा जगात धर्म वगैरे, तर त्यातून माणुसकी हा एक एक चांगला एक संदेश त्यातून दिलेला आहे. म्हणजे मानवतावादी विचार हा फुलेशाहू आंबेडकर विचारधारेलाच अनुसरून आहे. इथे म्हणजे आपल्या महाराष्ट्रात हा पुरोगामी राष्ट्र आहे, तर त्या इथे इथे जर हिंदू मुस्लिम करत बसेल तर तो समाज नाही आहे, पण मानवतावादी विचार ते विठ्ठलाचं प्रतीक, विठ्ठल हे दुसरं तिसरं काही नसून हा बुद्धाचा विचार आहे विठ्ठल. तर अशा रीतीने हा पुरोगामी विचार आहे. तर याने दहा वर्ष वगैरे श्रम घेऊन इतकी सुंदर जी पिक्चरची रचना केली, जे जुन्नर तालुक्यातलं किंवा इतर जे आंबेगाव किंवा इतर तालुक्यातले जे सौंदर्य दाखवलं, खरं निसर्गप्रेम पण त्यात दाखवलं, मैत्री पण दाखवली, हा अतिशय सुबक संदेश आहे. आणि सर्व जुन्नरकरांनी, जुन्नरकरांनीच नाही संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये हा आणखी पुढे हा चित्रपट दुसऱ्याही ठिकाणी प्रदर्शित व्हावा असं मला वाटतं. आणि याला सपोर्ट करण्यासाठी आपलेच लोक जागृत झाले पाहिजे, कारण आपल्या भूमीतला हा भूमिपुत्र आहे, हा योगेश जो गाडगे आहेत आपल्या म्हणजे भूमीतला आहे पुत्र, याने अतिशय सुंदर असं लेखन केलेलं आहे. म्हणजे कुठले असं विभक्त असं कुठं काही दाखवलं नाही त्यामध्ये, त्यामध्ये प्रेम आहे, मैत्री आहे, खूप मोठा संदेश आहे, असं यातून सगळं काही त्याने परिपक्व दाखवलेलं आहे. त्यामुळे आता पिक्चरमध्ये असं कोणी तर बडबड करताना मला दिसलं नाही तीन तासामध्ये, किंवा शिट्ट्या वाजवल्या किंवा काय, इतर पिक्चरमध्ये शिट्ट्या वाजवतात किंवा काय, पण हा पिक्चर एकदम मनाला भिडतो आणि हा सगळ्यांच्या असं म्हणजे आयुष्यामध्ये आलेला पिक्चर आहे. जे लहान, आता माझं तर साठ वर्षे वय आहे, तर माझ्या लहानपणाचीच गोष्ट घडते काय असं मला वाटायला लागलं. तर ती अतिशय सुंदर अशी ही च-, चित्रकृती आहे, चित्रपट सुंदर आहे. योगेश भाऊंना मी पुढच्या अनेक गोष्टीसाठी कॉंग्रॅच्युलेशन करतो, शुभेच्छा देतो. आणखी त्यांच्या डोक्यातनं अनेक चांगले विचार आहेत, पुढं चांगलं प्रदर्शित व्हावं आणि त्यांचं उज्ज्वल असं यश भवितव्य व्हावं ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.